जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भारतामध्ये बौद्ध धम्माचा नाश किंवा बौद्ध धम्म कसा संपला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, सम्राट अशोकांचा पणतू बृहदत्त हा राजगादीवर येईपर्यंत संपूर्ण भारत बुद्धमय होता. परंतु दहशतवादाचा कट्टर समर्थक असलेला, आर्य धर्माचा रक्षक करता, चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा समर्थक पुष्पमित्र शुंग याने कपट करून भर दरबारात अल्पवयीन बृहदत्ताची हत्या केली. धम्माचा रक्षण करता छाटून टाकला. एवढेच नव्हे तर त्यांनी बौद्ध धर्मीयांचे, बौद्ध भिक्खूंचे मुंडके छाटून आणणाऱ्यास सुवर्ण मुद्रांचे बक्षीस जाहीर केले. अनेक भिक्खूंच्या कत्तली केल्या. पुष्पमित्र शुंगनंतर राजा विक्रमादित्य याने सुद्धा बुद्ध धम्मियांच्या कत्तली केल्या. त्यामुळे भयभीत जनतेने बुद्ध धम्म सोडून वैदिक धर्म स्वीकारला. 13व्या शतकापर्यंत बौद्ध भिक्षूंच्या कत्तली झाल्या. अनेक बौद्ध धम्मियांनी धर्मांतर केले. आजचा ओबीसी हा पूर्वीच बौद्ध धम्मीयच होता. बौद्ध तत्त्वज्ञानाला अनेक वर्ष सुरुंग लावण्याचे काम सुरू झाले, ते आजपर्यंत सुरू आहे. बौद्धांच्या रक्तविरहित क्रांतीला पुष्पमित्र शुंगाने हिंसेने व रक्तरंजित क्रांतीने प्रत्युत्तर दिले. बौद्ध धम्माचा नाश झाला आणि बुद्ध विचारधारा कमजोर पडताच दुःखाच्या गडद छायेने पुन्हा जनतेला घेरले. परंतु मित्रांनो, रक्तरंजित क्रांती माणसांना ठार करू शकली, परंतु विचारांना ठार करू शकली नाही. पुष्पमित्र शुंगाने रक्तरंजित क्रांती करून बौद्ध अनुयायांना कापून ठार केले, परंतु समाजात खोलवर रुजलेल्या बौद्ध विचारधारेला तो कापू शकला नाही. हिंसेच्या तलवारीचे धारदार पाते अहिंसेच्या विचारधारेने बोधट केले, म्हणून आजपर्यंत बौद्ध विचारधारा टिकून राहिली. बौद्ध अनुयायांची संख्या काही प्रमाणात कमी झाली, परंतु पूर्णपणे नष्ट होऊ शकली नाही. हजारो वर्षानंतरही बुद्धाने आपल्या विचारधारेचा प्रभाव दाखवून दिला. आज अनेक देशात बौद्ध धम्म फोफावत आहे. पुन्हा एकदा जग बुद्धाकडे आशेने पाहू लागले आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात बौद्ध धम्माचे मुळे रुजले आहेत. हा धम्माचा विजय आहे, बुद्धांचा विजय आहे.